दिसंबर की 6 तारीख को डॉक्टर आम्बेडकर का दिल्ली में देहांत हो गया। सारा देश शोक में डूब गया। अंतिम संस्कार बंबई में होगा, ये सुनते ही शहरों और गांवों से लाखों लोग बंबई आने लगे। बाबा साहब अब संसार से आखिरी विदा ले रहे थे। अंतिम यात्रा दादर चौपाटी पहुंची। उन्हें शाही सलामी दी गई। चंदन की चिता में उस महामानव का शरीर लपटों में विलीन हो गया। वे चले गए। सदियों से चली आई इस जर्जरित रूढ़ी को जड़ से मिटा देने वाले इस परम प्रतापी युग पुरुष के जीवन का उज्जवल इतिहास केवल भारत को ही नहीं बल्कि सारे संसार को ये संदेश देता रहेगा।
बघा माझ्या मागे पण किती गर्दी आहे आणि मी आता रिटर्न निघाली आहे, कारण जास्त वेळ थांबून गाड्यांना बाहेर गर्दी होईल, मग मला चढायला जमत नाही गाडी. बरं आलं नाही याला मी आणणार होते, नाही आणलं ते. ती खूप मागे लागली होती की मला पण यायचं आहे, पण नाही आणलं तिला मी. तुझा व्हिडिओ काढते आम्ही. ही माझी फ्रेंड ज्योती, यांचा रेल्वेचा स्टॉल आहे इथे, फळ वाटप त्यांच्या स्टॉलवर बॅनर पण दाखवतो.
बॅनर, बॅनर माझं नाव पण घे.
हा नाव घेतलं ना तुझं?
तिकडे त्या साईडला गेले बघ. हे माझं नाव पण घेते, कट कर.
अरे यार, तुझं नाव घेऊ? स्टेशनला बघा किती क्राऊड आहे आता, खूप क्राऊड आहे स्टेशनला अजून. तर जाणाऱ्यांची घाई आहे. मी आता दादरवरनं VTला जाते, कारण मला दादरवरनं काय पकडायलाच भेटणार नाही ट्रेन.
हॅलो गाईज, आज निया आली आहे मीरा रोडला तिच्या फ्रेंडच्या घरी. तिची फ्रेंड म्हणजे कोण? मी. मी तिच्या मम्मीची मावशी, पण निया मला संध्या बोलते कारण मी नियाची बेस्ट फ्रेंड आहे. आणि आता इथे निया मीरा रोडला आल्यानंतर ड्रॉइंग चालू आहे. निया बघू तुझं ड्रॉइंग प्लीज. वाव, ते मगाचं बघू, तू मगाशी काय केलेलंस ते बघू. नाही मगाशी तुला मी काढ, तू मला दाखवलंस ना ते, तुला व्हेरी गुड भेटलं ना बाबू.
बघा, नियाने एक ड्रॉइंग कंप्लीट केलेलं आहे आणि तिला 2 स्टार आणि व्हेरी गुड भेटलेला आहे. उलटं दाखवतेस. हां, व्हेरी गुड. बघा, नियाने किती छान ड्रॉइंग केलेली आहे, नॅचरल एकदम. निया आमची खूप हुशार आहे. आणि नियाचा अजून एक इथे फ्रेंड आहे, तो तुम्हाला दाखवते. हा बघा, बघा, हा आहे टिनटिन. हा नियाचा फ्रेंड आहे आणि ही नियाची फ्रेंड आहे, ही गर्ल फ्रेंड आहे. हिचं नाव टॉफी आहे. आता हां, टॉफीला थोडासा ताप आलेला आहे, त्याच्यामुळे टॉफी शांत बसली आहे. पण आता थोड्या वेळाने निया जेव्हा खेळणार तेव्हा टॉफी पण तिच्यासोबत खेळणार. चला तर मग नंतर दाखवते नियाची ड्रॉइंग कंप्लीट झाल्यानंतर नियाने काय काय केलं आहे ते.
चली आवा चली शहर के आर पार, तुम जानो मैं जानो मैं ना मानो हार. मैं निंजा हथौड़ी आ गया हूँ. पहाड़ों के ऊपर जंगल के पार, देखो कौन अपने शहर आया यार. निंजा हथौड़ी अपने घर आया यार. बड़ी बड़ी आंखें और मुंह है छोटा सा, सिर पे है टोपी और बाल मोटा सा.
चल तू जा, तुझा वरती कर.
तेजी का इसकी नहीं कोई ठिकाना, कितना है पक्का देखो इसका निशाना.
का झालं?
हथौड़ी हथौड़ी ये है अपना यार, हंसता और हंसाता है ये असली निंजा. मैं हूँ एक निंजा, जैसा इसका स्टाइल रहेगा, दोस्तों के लिए बड़ी मेहनत करेगा. तेजी का इसकी नहीं कोई ठिकाना, फिर से है पक्का देखो इसका निशाना. हथौड़ी हथौड़ी ये है अपना यार, हंसता और हंसाता है ये असली निंजा. मैं हूँ एक निंजा.
बाबा बरे झाले तर त्यांना मग घेऊन ये.
बाबा कुठे गेलेत? बोल, कुठे गेलेत?
हाऊस मध्ये आहे.
हॉस्पिटलमध्ये है ना? बघितलेलं ना तू?
नाही.
नाही बघितलेलं बाबांना?
नाही, कुठे नाही आली होती मी, तर पिंकीला बघितलं होतं, ऍडमिट केलं होतं पिंकीला.
पण बाबांना हॉस्पिटलमध्ये बघायला नाही गेली तू. इथे बघितलं ना घरामध्ये? घरामध्ये बघितलंस की नाही? घरात होते ना बाबा?
हा, मग उद्या ते गेले गावी.
हां, गावी गेले. करेक्ट. बाबूला सगळं माहिती आहे. बोल आता तू काय खाणार आहेस?
हे खाणार आहे.
What is this? वो क्या है वो बोलो.
भाऊ.
वो क्या है लेकिन वो शीरा है
भाऊ. शिरा आहे.
जो तुमको पसंद है.
तर मारामारी चालली त्यांची.
हां, मारामारी करतात. चल आता पटपट खा शिरा, मग आपण परत नंतर बघूया. टिनटिनचा व्हिडिओ काढूया आपण, है ना, मस्तपैकी. चलो शुरू हो जाओ फिर अभी स्टार्ट.
फोटो काढूया मारामारी.
टिनटिन आणि टॉफीची मारामारी झालेली आहे. टॉफी टिनटिनला खूप सतवते, मस्ती करते, म्हणून टिनटिन मग तिला मारतो. आता बघा सगळ्यांनी कसा मारतो टिनटिन टॉफीला ते. टॉफी टिनटिनचं ऐकत नाही ना, म्हणून मारतो टिनटिन मग.
प्यारे प्यारे है दादा मेरे, प्यारी प्यारी है दादी मेरी, इनसे उल्लास घर में, इनसे विश्वास घर में, इनसे उल्लास घर में, इनसे विश्वास घर में, मेरा घर पास है तो मेरे यहाँ घर में, मेरा घर पास है तो मेरे यहाँ घर में, दादा दादी के जिंदगी मैं सब में देना चुकी.
आता रात्रीचे 12:30 वाजले आहेत. निया अजून झोपली नाही आहे. आता आम्ही झोपणार आहे. पण निया आता मला गोष्ट सांगणार आहे. रोज मी नियाला सांगते, आज निया मला गोष्ट सांगणार आहे. आणि आज निया मोबाईल बघत नाही आहे, ती गुडगल झालेली आहे. तर निया, आज तू मला म्हातारीची गोष्ट सांगणार आहेस? तर निया सांग लवकर, चल. एक असते म्हातारी, ती जात असते कुठे?
हा, तिच्या बहिणीला घरी.
हां, तिच्या बहिणीकडे जात असते. ऐका सगळ्यांनी.
तो रोटी खाते, मग मोठी होते, मग घरी जाते.
नाही, मग ती कशात बसून जात असते?
भोपळ्यात.
सांग लवकर लवकर. तिला कोण भेटतं? हां, कोण भेटतं?
क्या बोला तूने?
तिला भेटतो रस्त्यात वाघ.
वा.
वाघ काय बोलतो?
आजीबाई आजीबाई तुला खाऊ का?
हां हां, मग आजी काय बोलते?
आजीबाई बोलते नको, मी माझ्या बहिणीकडे जाते, तूप रोटी खाते, मग मोठी होते, मग तुम्हाला खाऊन टाक.
हां हां,
मग ती पुढे जाते.
कशात बसते?
भोपळ्यात.
आणि काय बोलते?
चल रे भोपळा टुडुक टुडुक.
चल रे भोपळ्या.
झालं.
मग परत ती बसते भोपळ्यात.
हा, मग ती तिच्या बहिणीकडे पोचते, मग तूप रोटी खाते, मग परत भोपळ्यावर बसते. भोपळ्याला काय बोलते? चल रे भोपळ्या टुडुक टुडुक, चल रे भोपळ्या टुडुक टुडुक. मग ती गेली घरी.
हां, ती घरी जाते आणि झोपते.
मग
आता निया पण झोपणार आहे.
मला गोष्ट नाही, मला poem poem poem.
आज कोणती poem?
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa.
Telling lie.
No पप्पा, मम्मी आधीपासून स्टार्ट करता.
ओके.
थांब थांब.
नाही नाही, राहू दे. Johnny Johnny
Yes papa, eating sugar no papa,
telling lies no papa, open your mouth.
हा हा हा.
चला आता सगळ्यांना गुड नाईट. भेटूया आपण
नेक्स्ट व्लॉगला.
नेक्स्ट व्लॉगला. Bye bye.